नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, mission Maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, अनेक विद्यार्थी मित्रांचे पोलीस भरती संदर्भात अनेक प्रश्न होते. मग त्या एक एक प्रश्नांवरती चर्चा करण्यापेक्षा आपण एक डायरेक्ट टोटली सर्वच प्रश्नांचा समावेश असणारा व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पोलीस भरती संदर्भात तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत, मग त्याच्यामध्ये मैदानीची सुरुवात कधी होणार, लेखी परीक्षा साधारणतः कधी असेल, सर्वसाधारण मार्क्स किती असायला पाहिजेत, मुंबईत वाढलेल्या जागांचा काही इम्पॅक्ट होणार किंवा इतर जिल्ह्यांमध्ये जागा वाढ होणार का, किंवा इतर अजून जे काही पोलीस भरती संदर्भामध्ये जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत त्या सर्वच प्रश्नांचा उत्तर देण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि अजूनही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही आमच्याकडून राहून जात असेल कुठल्या प्रश्नाचं उत्तर देणं, तर तुम्ही तो प्रश्न नक्कीच कमेंटमध्ये टाकून ठेवा. आपण त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बघून ते पूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पहिला पॉईंट घेऊयात आपण, जे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मैदानीची सुरुवात कधी होते. तर मित्रांनो, सर्वच ठिकाणी साधारणतः मैदानी जे आहे, मैदानीची सुरुवात ही 11 फेब्रुवारी पासून आपल्याला बघायला मिळते. मग वेगवेगळ्या ठिकाणी ती सुरुवात 11 तारखेपासून आपल्याला झालेली बघायला मिळते. मग ती काही चालकची असणार आहे, काही CPSP जागांची असणार आहे, म्हणजे शिपाईची असणार आहे, इव्हन अगदी कारागृहाच्या सुद्धा आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत की 11 तारखेपासून सुरुवात होत आहेत. समजताय, म्हणजे सर्वच ठिकाणी साधारणतः सर्वच ठिकाणी आपल्याला मैदानीची जी काही प्रक्रिया आहे ही आपल्याला 11 फेब्रुवारी पासून आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, म्हणून आपण 11 फेब्रुवारी नंतर आपलं हॉल तिकीट आलंय का वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, बरोबर. हा पहिला मुद्दा आहे याच्यामध्ये. अगदी दुसरं की मैदानीची जी तयारी करतात आता मुलं, तर त्याच्यामध्ये आता तयारी कशी करायला पाहिजे हाही प्रश्न राहतो सर्वसाधारणपणे. तर मित्रांनो बघा, जो काही तुमचा स्ट्रॉंग पॉइंट आहे तर त्याच्यावरती तुम्ही तर ती तयारी केली आहे म्हणून जास्त स्ट्रॉंग बनलेला आहे तो. दुसरा पॉइंट असा राहतो की एखादा वीक आता त्याच्यामध्ये जो किंग मेकर ठरणार आहे की नाही मैदानीमध्ये, तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे, फक्त थोडंसं ते काही गोष्टी आपल्याला आठवण करून देणं गरजेचं आहे. जी काही मैदानी असते आपली, त्या मैदानीमध्ये जे काही किंग मेकर असतं, आता किंग मेकरचा जो भाग आहे की नाही, हे असतं 1600 मीटर मुलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत 800 मीटर, आणि दुसरी गोष्ट असणार आहे तुम्हाला गोळा. तर मित्रांनो, ह्या दोन गोष्टींमध्ये तुम्ही बऱ्यापैकी चांगले असणं गरजेचं आहे. तिथं तयारी तुमची तशी स्ट्रॉंग असायला पाहिजे. म्हणजे अगदी 1600 ला आउट ऑफ जरी नसलं किंवा 800 ला जरी आउट ऑफ नसलं तरी साधारणतः 18 मार्क्सच्या आसपास आपण असायला पाहिजे. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, तुमचा जो काही गोळा आहे हा आउट ऑफ असणं गरजेचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला 15 पैकी 15 मार्क्स मिळणं गरजेचं आहे. एक जरी तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये टिकून राहण्याचा जरी विचार केला तर साधारणतः म्हणजे लेखीपर्यंत आपण पोहोचू शकतो. हे 12 गोळा आणि थोडक्यात 15 असणं आवश्यक आहे, पण तरी पण जरी आले तरी पण 12 ओके आहेत. आणि इकडे 18 ते 16 ते 18 मध्ये जर आपण असू तर आपण या भरती प्रक्रियेमध्ये टिकू शकतो. म्हणजे साधारणतः आपल्याला 40 ची गोळाबेरीज ही मिनिमम करणं गरजेचं आहे. सर्वच कास्टचा कट ऑफ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ह्या गोष्टी. सगळ्याच कास्टचा कट ऑफ हा साधारणतः हा 34 ते 40च्या रेंजमध्ये राहतो बऱ्यापैकी.
हे आपण सर्वजण म्हणजे माहिती आहे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी. साधारणतः जे काही कट ऑफ असणार आहेत हे 34 ते 40च्या रेंजमध्ये असणार आहेत. ओके, मग ते कुठलीही तुमची कास्ट असेल तर इथं राहतात. मग आपला टार्गेट हा मिनिममचा जर विचार केला तर 40+ हा असायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण लेखीपर्यंत जाण्यास म्हणजे पात्र नसण्यासारखंच आहे. ओके, कधी काटावर लागलो तर मग लेखीवरती जास्त ताण येतो, समजतंय. म्हणून मग इथं जर तुम्हाला हे 40 मार्क्सचं कॅल्क्युलेशन बघायचं असेल तर साधारणतः ते कॅल्क्युलेशन काय असतं की बाबा 1600 मध्ये किंवा 800 मध्ये मला मिनिमम एकतर 16, 18 किंवा 20 मार्क्स असणं आवश्यक आहे. कमीत कमी 16, जास्तीत जास्त 20 घेऊ शकता तुम्ही, बरोबर आहे. आणि गोळ्यामध्ये तुम्हाला एक 12 ते 15 मार्क्सची आवश्यकता असते, बरोबर. 100 मीटर हा जो इव्हेंट आहे ना हा सिच्युएशन बेस्ड इव्हेंट आहे. ओके, आता इथं जर तुम्ही जास्तीत जास्तचं कॅल्क्युलेशन केलं तर ऑब्व्हियसली इथंच तुमचे 35 मार्क्स होऊन जातात जास्तीत जास्त मध्ये, बरोबर आहे. 20 आणि 15 दोन्ही पण इव्हेंट आउट ऑफ असतील तर. आणि जरी तुम्ही इकडे 10 घेतलेत 100ला तरी पण तुम्ही 45 मारून जाता, 12 आले तर 47 मारून जाता. एखादा खूप चांगली तयारी असेल आउट ऑफ मारू शकतो. पण 100 मीटर कसं आहे, सिच्युएशन बेस्ड इव्हेंट आहे, म्हणजे त्याला सांगता येत ना आता मी एक्झॅक्ट एवढेच घेईनच म्हणून 100%. ज्या पद्धतीने आपण 1600 बद्दल गोळ्याबद्दल बोलू शकतो, कधीही घ्या मी तेवढे आउट ऑफ देऊ शकतो, तसं 100ला नाही सांगता येत. ओके, तो सिच्युएशन बेस्ड इव्हेंट आहे. आणि मिनिममचा जर विचार केला तर हे 16 आणि हे 12 ज्यावेळेस तुम्ही घ्याल त्यावेळेस ते 28 होतात आणि मग 100 मात्र तुम्हाला 12 घेणं अपेक्षित आहे. ओके, त्यावेळेस तुमची बेरीज ही 40 पर्यंत जाऊ शकते, नाहीतर इथं 18 असणं आवश्यक आहे. मग इकडे 10 आले तरी काय हरकत नाही, बरोबर. पण ती जी काही गोळा बेरीज आहे हे मिनिममचं मी सांगतोय तुम्हाला 40 आहे. आता कोणाची 43 असेल, कोणाची 41 असेल, कोण 42 असेल, कोण 45 असेल. ओके, जास्त असेल तर वेल अँड गुड, चांगले. मग लीडचा प्रश्न असतो. लीड जर तुमच्याकडे असेल तर जो काही कॉन्फिडन्स आहे की नाही हा पोलीस भरतीमध्ये खूप मॅटर करतो, तो तुम्हाला चांगला येतो. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही चांगले 47चा ग्राउंड मारलात, मग लेखीला ताण थोडासा कमी येतो. तुम्ही समजा ओबीसी कॅन्डिडेट आहात आणि तुमच्या इथं कट ऑफ 36चा आला, ओके, तर मग तुम्ही 47चा घेतलात म्हणजे 11ची लीड आहे तुमच्याकडे, मग त्या लीडचा फायदा तुम्हाला लेखीचा ताण कमी करण्यासाठी होतो. आणि मग ऑब्व्हियसली लेखीला प्रेशरच नसेल थोडंसं आपल्यावरती तर आपल्याला त्याचा बेनिफिट नक्की होतो, सहज आपल्याला चांगले मार्क्स मिळवता येतात तिथं सुद्धा. आणि एखादी चूक जरी झाली आपल्याकडून सिली मिस्टेक तरी ती सुद्धा मॅनेज होते, म्हणजे कट टू कट असण्याची गरज नाही लागत, समजतंय. अशा पद्धतीचं हे तुमची स्ट्रॅटेजी असायला पाहिजे. ओके, दुसरा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांचा की सर्वसाधारणतः लेखी परीक्षा कधी लागेल. मित्रांनो आता मैदानी चालू आहे तर मैदानीवर फोकस करा. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ही जी मैदानीची प्रोसेस आहे ही इतर जिल्ह्यांमध्ये जे 11 तारखेला सुरू होते ती साधारणतः 17 मार्च 18 मार्च पर्यंत चाललेली आपल्याला बघायला मिळते. जे काय आता कारागृह असेल किंवा इतर ज्या काही ठिकाणांचं आलंय हे 15 मार्चच्या म्हणजे एक महिनाभर तुम्ही पकडू शकता, एक महिना जास्तीत जास्त 1 महिना 1.5 महिन्यापर्यंत ही प्रोसेस चालेल. 1 ते 1.5 महिना म्हणजे तुम्हाला 30 ते 45 दिवसांपर्यंत ही प्रोसेस आपल्याला मैदानी चाललेली बघायला मिळेल. म्हणजे मार्च 20 पर्यंत, मार्च 25 पर्यंत पण वाढू शकते. ओके, तर ही जाऊ शकते मुंबई वगळता, किंवा इथं जास्त जागा किंवा जास्त फॉर्म आलेले आहेत ना तिथं थोडासा वेळ लागतो. मुंबईला साधारणतः 2.5 महिन्याचा कालावधी लागू शकतो. पण एक त्याच्यामध्ये आहे की मुंबईला चालकचं पदच नाही आहे, म्हणजे थोडक्यात चालकसाठी जाहिरातच नसल्यामुळे इथं ताण थोडासा कमीच आहे असं आपण ते लवकर होईल हेही लक्षात घ्या. ओके, बाकी तुमचे अजून काय क्वेश्चन होते तर मुंबईतली जागा वाढली त्याचा इम्पॅक्ट हा होईल का? तर मित्रांनो नक्की होणार आहे. जागा वाढ झाली म्हटल्यावरती 100% आणि जे काही फॉर्म भरले गेलेले होते ते 2500 जागेच्या हिशोबाने भरलेले होते, आता जागा झाल्या 3500, बरोबर आहे. म्हणजे 1062 जागा ह्या वाढल्या. त्याच्यामुळे ऑब्व्हियसली मुंबईमध्ये ज्यांनी कोणी फॉर्म भरला त्यांना नक्की फायदा होणारच आहे, त्याच्यामध्ये दुमत नाही. जिथं जिथं कुठं, आणि लक्षात घ्या तुम्हाला जिथं जिथं सीपी एरिया आहे ना, म्हणजे तिथल्या जागा वाढण्याच्या, आता अनेक विद्यार्थी मित्रांचं असतं की सर मीरा भाईंदरला जागा वाढेल का, सर ठाण्याला जागा वाढेल का, पुण्याला जागा वाढेल का, समजतंय मित्रांनो. राजकीय दृष्ट्या जर विचार केला ना ह्या भरतीमधचा, तर तुमचा जागा वाढण्याचे चान्सेस आहेत. कारण लक्षात घ्या मुंबई जागावाढ ही जी काय आहे ही 1-2 दिवसापूर्वी डिक्लेअर झाली किंवा आलं ती जागावाढीचं, ठीक आहे. तसंच आपल्याला सिटीतल्या अजून सुद्धा जागा वाढण्याची दाट शक्यता आहे. नागपूरच्या वाढल्या 64 काहीतरी, ओके. म्हणजे अशा जागा ह्या सिटीतल्या वाढू शकतात सीपीच्या. त्याला पॉलिटिकल अँगल आहे म्हटलं तरी हरकत नाही, कारण येणाऱ्या ज्या काही निवडणूक आहेत 5 तारखेला, तर त्या डोळ्याच्या समोर ठेवून जागा इतर सिटीमध्ये सुद्धा जागांची वाढ केली जाऊ शकते. ठाणे असेल, नवी मुंबई असेल, इव्हन आपलं मीरा भाईंदर असेल, ओके, पुणे असेल. याच्यात सरळ सरळ स्पष्ट तुम्हाला सांगायचं झालं तर राजकारण ऑब्व्हियसली आहे. आपली जी काही police bharti आहे ती ही जी डिक्लेअर झाली, ही police bharti तुम्हाला सर्वांना माहिती आहे कधी डिक्लेअर झाली, ओके. महानगरपालिकांचा जो काही गाजावाजा आपण बघत होतो तर त्याच्या आधी ती डिक्लेअर करण्यात आली. आता जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत त्याच्या आधी जागा वाढ, आणि त्या पण कुठल्या शहरी भागामध्येच ग्रामीण भागातली लोक येऊन राहतात आणि तेच गावी मतदान जाऊन करतात, ओके. तर तो इम्पॅक्ट खेचण्यासाठी मे बी जागावाढीचा विषय असू शकतो. मागणी तर सगळ्यांनीच केली होती, पण वाढ ही आपल्याला सीपी मध्येच झालेली बघायला मिळते. एसपीचं होणार नाही असं मी अजिबात म्हणत नाही, हा माझा एक अप्रोच आहे त्याच्याकडे बघण्याचा, ओके. अजून वेगळा मुद्दा असू शकतो, ठीक आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जागा वाढणार का, तर पॉसिबिलिटी मला तरी कमी वाटते, पण सीपी एरियामध्ये वाढण्याची दाट शक्यता आहे, ओके. मुंबईचा जागावाढ संदर्भात आपण बोललोयच, त्याचा फायदा ऑब्व्हियसली मुलांना होणार आहे. 1000 जागा म्हणजे मित्रांनो एक नवीन भरती आल्यासारखं आहे, ओके. आणि त्याचा जर तुमचा मुंबईला फॉर्म असेल तर तुम्ही 100% फायदा घ्या. अशी भरती पुन्हा होणे नाही हे समजून घ्या, कारण 2500च्या हिशोबाने इथं फॉर्म पडले आणि त्यात परत 1000 जागा वाढल्या, ओके. त्याच्यामुळे मग जे काही फॉर्म आहेत, आता फॉर्म तर वाढू नाही शकणार, फॉर्म तर तेवढेच आहेत, ऑलरेडी भरून झालोय आपण. मग त्याच्यामुळे इथं थोडीशी स्पर्धा ॲज कम्पेअर टू पर वॅकन्सी ही आपल्याला कमी झालेली बघायला मिळते. समजतं, जी आधी जास्त होती ती थोडीशी कुठेतरी कमी झालेली बघायला मिळते. ठीक आहे, फायदा ऑब्व्हियसली नक्की होईल. अजून पोलीस भरतीच्या संदर्भामध्ये तुमच्या माइंडमध्ये काय क्वेश्चन असतील तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा, त्याचं उत्तर देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, लेखी संदर्भात असेल किंवा मैदानी संदर्भात असेल, मी तुम्हाला आताच म्हटलं जी काय मैदानी आहे ही साधारणतः 1 ते 1.5 महिने हे चालणारच आहे. ओके, ती 11 फेब्रुवारी पासून सुरू होते आणि ती मार्च एंडिंग पर्यंत जाऊ शकते. ओके, 25 मार्चच्या आसपास साधारणतः इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा जाऊ शकते जास्तीत जास्त. ओके, आणि त्याच्यानंतर मग बाकीचं आपलं सगळं प्रोसेस कट ऑफ वगैरे या सगळ्या गोष्टीला वेळ घेतला तर एप्रिल महिन्यामध्ये, ते तारीख सांगता येणार नाही, पण एप्रिल महिन्यामध्ये मात्र तुमचा पेपर हा होऊ शकतो मुंबई वगळता. मुंबईत साधारणतः पेपर मे महिन्यामध्ये जाऊ शकतो, एक अंदाज सांगतोय मी तुम्हाला, हे काही कुठं परफेक्ट सांगू नाही शकत कोणीच. ओके, मी तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये साधारणतः म्हणतोय की त्या हिशोबाने आपली तयारी असणं गरजेचं आहे, एवढं मात्र नक्की. तुम्ही चांगली जर तयारी केलीत तर तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये रिझल्ट बघायला मिळेल तुमचा. ओके, म्हणजे पेपर असू शकतो. आणि मुंबईचा जर विचार केला तर मुंबई साधारणतः एप्रिल महिन्यापर्यंत त्यांचे तर ग्राउंडच चालतील, अगदी मे महिन्यापर्यंत सुद्धा जाऊ शकतात ग्राउंड पहिल्या 10-12 तारखेपर्यंत. आणि मुंबईचा मे महिन्याच्या एंडिंग पर्यंत साधारणतः लेखी पेपर येऊ शकतो, हेही महत्वाचं आहे, लक्षात घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, बाकी अजून काही प्रश्न असतील पोलीस भरती संदर्भामध्ये तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करा, आपण एक लाईव्ह सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू. पहिले तुमचे काही प्रश्न असतील ते नक्की पाठवा, मग त्याच्यावरती रिसर्च किंवा सर्च करून काही गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. असेच ठोकताळे बांधण्यापेक्षा काही इन्फॉर्मेशन घेऊन तुमच्यापर्यंत येणं मला असं वाटतं योग्य ठरेल. ठीक आहे, बाकी काहीही जर इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला करिअर नामा ही जी काही आता सिरीज चालू केलेली आहे ती सुद्धा बघा, त्याच्यामध्ये पूर्ण इतर स्पर्धा परीक्षांची सुद्धा आपण माहिती देत असतो. ठीक आहे, बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.